प्रधानमंत्री आवास योजनेतील विलंबाबद्दल राळेगावमध्ये असंतोष, तर दोनशे लाभार्थ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव नगर परिषद क्षेत्रातील प्रधानमंत्री आवास योजना शहरी भागात अंतर्गत सरकारी जागेवरील पात्र लाभार्थी कुटुंबाची घरे नियमबद्ध करण्याच्या प्रक्रियेला गती देऊन तात्काळ घरे बांधण्यात यावी अशी मागणी दोनशे लाभार्थी कुटुंबाच्या स्वाक्षरीसह जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. केंद्र सरकारच्या दोन हजार बावीस पर्यंत सर्वांना घरकुल या उद्दिष्टाने नगरपंचायतीत दोन हजार सतरा दोन हजार अठरा मध्ये दोन प्रकल्प राबवण्यात आले होते. त्यामध्ये प्रकल्प एक मध्ये स्वतःच्या मालकीची जमीन व कागदपत्रे असलेल्या लाभार्थ्यांसाठी, प्रकल्प दोन सरकारी जागेवर अतिक्रमण करून राहणारे पण पात्र निकष पूर्ण करणारे कुटुंब यांच्यासाठी. प्रकल्प एक मध्ये काही प्रमाणात प्रगती झाली असली तरी प्रकल्प दोन अंतर्गत जवळपास एक हजार गोरगरीब कुटुंबांना अद्याप घरकुल मिळालेले नाही. सहा वर्षापासून ही योजना थांबलेली असल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री आवास संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली लाभार्थ्यांनी सात महिन्यापूर्वी नगरपंचायतीसमोर धरणे आंदोलनही केले होते. त्या आंदोलनानंतर नगरपंचायतीने तालुका भूमी अभिलेख विभागाकडून सातशे पन्नास घरांची मोजणी व सर्वेक्षण करून सहाय्यक संचालन सहाय्यक संचालक नगररचना विभाग यवतमाळ यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. मात्र या प्रस्तावात काही तांत्रिक त्रुटी असल्याचे सांगितले जात होते. या समस्येवर तोडगा निघावा म्हणून संघर्ष समितीचे शंकर गायधने यांच्या पुढाकाराने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भानुदास वामनराव महाजन, खुशाल ढाले, बेबी अशोक वानखेडे, वनिता अरुण मगर, मंदाबाई कलांद्रे, नानाजी सावरकर, हरिदास ठाकरे, आशाबाई चचाणे, वैशाली विनोद ठाकरे आदी लाभार्थी उपस्थित होते. जिल्हा सहाय्यक आयुक्त नगरपरिषद आणि प्रशासन अधिकाऱ्यांसोबत झालेल्या चर्चेत नगरपंचायत राळेगावचे मुख्य अधिकारी यांनी सुधारित प्रस्ताव तीन दिवसात सहाय्यक संचालक नगररचना कार्यालय यवतमाळ येथे पाठविण्यात येईल असे आश्वासन दिले. तथापि या प्रक्रियेत पुन्हा विलंब झाल्यास नगरपंचायतीसमोर उपोषणाला बसण्याचा इशारा संघर्ष समितीने संघर्ष समितीकडून देण्यात आला आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.